फलटणमधील कुरेशी गँगमधील 5 जणांची टोळी तडीपार, पोलीस अधीक्षक समीर शेख यांचा आदेश. जनावरांची वाहतूक करून कत्तल करणाऱ्या फलटण येथील कुरेशी गँगमधील 5 जणांच्या टोळीला तडीपार करण्यात आले. 2 वर्षांसाठी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जिशान कुरेशी, बिलाल कुरेशी, तय्यब आदम कुरेशी, आरिस गुफर कुरेशी, बिलाल रफिक कुरेशी, जिशान उर्फ दिशान इमाम कुरेशी, आबू उर्फ अल्ताब अफसर कुरेशी, सर्व राहणार कुरेशीनगर फलटण अशी तडीपार केलेल्यांची नावे आहेत. या टोळीवर फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास, कत्तलीसाठी जनावरे एकत्र जमा करण्यास मनाई असताना देखील टोळी गोवंशीय जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक करताना मिळून आली आहे. त्यानुसार त्यांना वेळोवेळी अटक करून प्रतिबंधात्मक कारवाई करून सुधारण्याची संधी देण्यात आली होती. मात्र पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्या गुन्हे करण्याच्या प्रवृत्तीमध्ये कोणताही बदल झाला नाही. टोळीतील संशयित हे फलटण तसेच परिसरामध्ये सातत्याने गुन्हे करत होते. कायद्याच्या त्यांना कोणताच धाक न राहिल्यामुळे फलटण तालुका आणि परिसरातील लोकांना मोठ्या प्रमाणावर या टोळीचा उपद्रव होत होता. या अबू कुरेशी, आरिस कुरेशी, तय्यब कुरेशी टोळीवर सर्वसामान्य जनतेमधून कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. यामुळे फलटण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी या टोळीचा प्रस्ताव तयार करून तो पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पाठवला. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासमोर तडीपारीची सुनावणी झाली. त्यानुसार संपूर्ण सातारा जिल्ह्यातून तसेच सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका आणि पुणे जिल्ह्यातील बारामती आणि पुरंदर तालुका हद्दीतून तडीपार करत असल्याचा आदेश टोळीला 2 वर्षासाठी दिला आहे.